नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्हमध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहतात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री शिवसेना नेते श्री एकनाथ शिंदे साहेब यांचा वाढदिवस 9 फेब्रुवारी रोजी आहे. त्यांना दीर्घ आयुष्य लाभो, उदंड आयुष्य लाभो याकरता दिग्रस येथे महान तपस्वी श्री घंटीबाबा यांच्या मंदिरामध्ये आरती करण्यात आली. शिवसेना दिग्रस तालुका, शिवसेना दिग्रस शहर, शिवसेना महिला आघाडी आणि शिवसेना नगरसेवक यांच्या वतीने ही आरती या ठिकाणी ठेवण्यात आली होती. प्रामुख्याने लाडक्या भगिनींनी आपल्या उपमुख्यमंत्री भावासाठी या प्रसंगी त्यांनी आरती केली आणि नामदार श्री एकनाथ शिंदे साहेब यांना उदंड आयुष्य लाभो अशी प्रार्थना केली. या प्रसंगी शिवसेनेचे पदाधिकारी, तालुक्यातील पदाधिकारी, शहर पदाधिकारी, नवनिर्वाचित नगरसेवक आणि पदाधिकारी सदस्य मोठ्या संख्येत उपस्थित होते. या सर्वांनी सामूहिकपणे संत श्री घंटीबाबा यांची आरती केली आणि आपल्या नेत्यांना दीर्घ आयुष्य लाभो अशी प्रार्थना केली.
सर्वांना जय महाराष्ट्र. आज आपण इथे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय श्री एकनाथ भाऊ शिंदे यांच्या उद्या जे वाढदिवस आहे, त्यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आज आपल्या लाडक्या भावासाठी म्हणजे एकनाथ भाऊ शिंदेसाठी सर्व लाडक्या बहिणींनी आरतीचं म्हणजे दिग्रस येथील ग्रामदैवत महंत श्री घंटीबाबा यांच्या इथे आरतीचं प्रयोजन ठेवलेलं आहे. आणि या आरतीचं प्रयोजन म्हणजे एकनाथ भाऊ शिंदे यांना निरोगी आयुष्य आणि सोबतच दीर्घायुष्य लाभावं यासाठी या आरतीचं नियोजन आम्ही सर्व एकनाथ भाऊंच्या बहिणींनी केलेलं आहे. त्यामुळे त्यांना उदंड आयुष्य मिळो आणि त्यांची उत्तरोत्तर प्रगती हो, हीच आमची सदिच्छा.
आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे दुःखद निधन झाले आणि आपल्या महाराष्ट्रावर दुःखाचा डोंगर कोसळला, म्हणून एकनाथ भाऊंनी वाढदिवस न साजरा करण्याचा निर्णय घेतला. तरी पण त्यांच्या आम्ही लाडक्या बहिणी दिग्रसवासीय सर्व महिला आघाडी आणि ग्रामवासीय लाडक्या बहिणींनी त्यांच्या उदंड आयुष्यासाठी आणि दीर्घायुष्यासाठी ग्रामदैवताची घंटीबाबाची आरती घेण्याचा निर्णय घेतला आणि आमच्या लाडक्या भावाला उदंड निरोगी आयुष्य आणि भरभराटी हो आणि पुन्हा ते आमच्या लाडक्या बहिणींच्या पाठीशी उभे राहो अशी मी इच्छा व्यक्त करते.
महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री व आमचे नेते माननीय श्री एकनाथ भाऊ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त सुखी व निरोगी दीर्घ आयुष्य आरोग्यासाठी सामूहिक आरतीचे आयोजन आम्ही लाडक्या बहिणींनी व संघटनेतील पदाधिकारी यांच्या उपस्थितीत केले आहे. माननीय स्वर्गीय माननीय स्वर्गीय अजितदादा पवार यांच्या आकस्मिक निधनामुळे भाऊचा वाढदिवस मोठ्या प्रमाणात न साजरा करता आम्ही आरतीचे औचित्य साधून त्यांच्या दीर्घ आयुष्यासाठी आरती, घंटीबाबाची आरती केलेली आहे.
अशाच विविध घडामोडीसाठी आमचं चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.